हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत आमरस आणि कुरोड्या, ज्वारीच्या कुरोड्या. मस्त असं टेस्टी टेस्टी लागतात. त्यासाठी मस्त आपण असे चार पाच आंबे घेतले. यामध्ये पिवळे पिवळे आंबे झालेले असते, मस्त गावरान आंबे धुवून घ्यायचे चार पाच आणि मस्त असं त्याला असे चिमून त्याचा रस आणि कोय असं वेगळं करा. हाताने चिमून घ्या किंवा माचून किंवा जे काही म्हणता तुमच्या इकडं, माचून घ्या किंवा चिमून घ्या, ज्यामुळे त्याच्यातला कोय आणि रस वेगळा होईल. झाल्याच्या नंतर त्याला मस्त असा हाताने असं स्वच्छ हात धुवून हातानेच मस्त रस बनवा. मिक्सरमधून बनवण्यापेक्षा हाताने बनवलेला थोडा छान आणि टेस्टी लागतो. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि तुम्हाला चवीनुसार साखर जर लागत असेल तर ते पण तुम्ही यूज करू शकता. रस ऑलमोस्ट आपला तयार झालेला आहे. यामध्ये हाताने रस झाला आहे आपला तयार. आता आपण कुरड्या बनवून घेऊया. त्यासाठी तेल गरम ठेवा. त्यामध्ये जेवढ्या पाहिजे तेवढ्या तुम्हाला ज्वारीच्या, गव्हाच्या किंवा अजून कशाच्या असतील तर तुम्ही ते कुरड्या तळून घ्या. रसासोबत एकदम छान लागतात कुरकुरीत रस आणि कुरड्या मस्त. मला खूप आवडतात, त्यामुळे मी नेहमी खातो. मला ज्वारीच्या कुरड्यासोबत रस खायला खूप आवडते. चला तर मग टेस्ट करूयात.